रामकृष्ण हरी. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज तुम्हाला दाखवणार आहे मी होळी होळीची माहिती देणार आहे मित्रांनो. चला आमच्या दारात सार्वजनिक होळी पेटवली, मी तिकडे तुम्हाला घेऊन चालणार आहे मित्रांनो. चला तर जाऊया आता आपण होळीकडे. आमच्याकडे असा होळीला निवद दाखवला जातो. हे पाणी गरम होते का नाही? हा चला जाऊ द्या, लांबनं लांबनं फिर पाहिजे. हा अशा रीतीनं होळीचं एक राऊंड मारला जातो आमच्याकडे आणि तिचा निवद तिच्या अर्पण केला जातो होळीला. आणि अशा रीतीनं होळीचं निर निवद अर्पण केला. आता किती पाच बाळा पाच राऊंड ना, आता दुसरा राऊंड चालू झालेला आहे आणि पाच राऊंड मारावं लागतात होळीच्या अवतीभोवती असे पूर्णपणे. पाच राऊंड चालू झाल्यानंतर राऊंड मारण्या झाल्यानंतर मग होळीला असा निवद दाखवला जातो बसून. कोण होळीत नारळ टाकतं तर कोण निवद सोडतो होळीला. अशा रीतीनं आमच्या इकडची मोठी होळी असती, मोठे छान असे साजरी केली जाते होळी आमच्याकडे. आणि
पडणार आहे.
आणि
वाकत आले खाली आता.
लाकूड उभं केले पोरांनी आणि छान असं होळी सजवलेलं आहे पोरांनी. आता याचा ए बाळा चार राऊंड झालं का? हा पाच पूर्ण झालेलं. आता निवद दाखव खाली बसून, गुडघ्या बसून गुडघ्या बसून निवद दाखव. हा निवद दाखवलं होळीला. ए चला. अशा रीतीनं आमच्याकडे खूप सारा दंगा साजरा केला जातो होळीच्या अवतीभोवती. खूप सारा पोरं एन्जॉय करतात. कोणाकोणाच्या स्वतः दारात होळी असती तर कोणाचं दारात कोण होळी बनवतं तर कोणी अशी ही चौकात सार्वजनिक होळी आहे. गावातली सर्व लोक या सर्व लोक या होळीला निवद घेऊन येतात. ही सगळ्यात मोठी होळी असते आमच्या गावची. इथं बरेच सारे लोक येतात निवद घेऊन होळीला. आणि ह्या वेळेला पोरांनी लाकडं उभी केले ते त्याच्यात आणि होळीला मोठं असं स्वरूप दिले त्यांनी. दरवर्षी एवढीच होळी असते पण लाकूड नसतं त्याच्यात, यंदा लाकूड उभं केले पोरांनी. आणि लहान लहान लेकरं आहे ती, तुम्ही बघू शकता लहान लहान लेकरं आहे ती. आणि त्यांनी आज होळी स्थापन केल्या त्या लहान लहान लेकरांनी मिळून. असू दे असू दे, आत घाला, ते काढायचं नसतं बाहेर. ते होळीचं लागाय, होळीतलं होळीतलं होळीत ठेवायचं असते, काढायचं नसतं बाहेर.
इकडे बघू शकता पोलच्या बाजूला आमचे लाडक्या भावाचं कन्यारत्न उभं राहिले शांतवाणी आणि मोठा चिरंजीव आहे माझा. दिदे इकडे बघ. हा व्हिडिओ येतोय जरासा. आणि आमच्या भावाची लाडकी राजकन्या, आमची घरची राजकन्या. आमच्या गावचे पाटील आले ट्रॅक्टर घेऊन बघा, अंगावर आणलाय माझ्या डायरेक्ट. आमच्या गावचे लाडके पाटील आहेत आणि लोकनाथ महाराज आहेत आमच्या गावचे. ट्रॅक्टर रिवर्स घेऊन चाललेले आता आता परत आणणार आहे. आता इथून वरती त्यांचं घर आहे. बघा आता ट्रॅक्टर कसा वळून आणलाय बघा. आता फुल टर्न बसवायसाठी आमच्या गावचे कार्यकर्ते आमचे संजप्पा. ए पुढे बघून इकडे बघ, माझ्याकडे बघित. हा अशा पद्धतीनं पाणी सोडलं जातं होळीच्या भोवती आणि तिची मानवंदना तिला दिली जाते. असे पाच राऊंड मारले जातात आणि तिसरा राऊंड झालेला आहे. तीन झाले, पाच असतेच नव्ह का? काय म्हणतोस रे? अरे म्हणतोस काय? अरे होळीला राऊंड घालताना काय म्हणतोय का काय? आपला नुसतंच मुख्यावाने असतंय, काहीतरी म्हणायचं असतंय, तिला मागणं मागायचं असतं काहीतरी.
बाळा जिकडून स्टार्ट केला, ए अरे ह्या साईडला आहे की, जिकडून स्टार्ट केला तिकडूनच स्टार्ट टू एंड. मागणं काय मागितलंस का? मागितलंस का मागणं तिला? पेपर आहे ना का तुमचं? मग काय मागणं मागायचं तिला होळीला? काय मागणं मागायचं पेपर आहे म्हटल्यावर? अरे अशी पोळी सगळ्यात वाटून घेतली जाते. जा बाळा तिकडे पोळी.
व होलिकेचे दहन झाले अशी आख्यायिका प्रचलित आहे. दुसरी कथा अशी आहे, भगवान श्रीकृष्णाने बालरूपातच पूतना या राक्षसिणीचा वध केला होता. मग नगरवासियांनी तिला होळी करून जाळून टाकले. तिसरी कथा म्हणजे शिवशंकरांना दुष्प्रवृत्त करण्यासाठी मदनाने म्हणजेच कामदेवाने प्रयत्न केले. तेव्हा भगवान शंकर क्रोधित झाले व त्यांनी मदनाला भस्म केले. म्हणून होळीला कामदहन असेही नाव आहे. वरील कथांवरून असे दिसून येते की वाईटावर किंवा दुष्प्रवृत्तीवर चांगल्या म्हणजेच सद्गुणांचा विजय होतो. होळीच्या दिवशी संध्याकाळी जिथे होळी प्रज्वलित करायची ती जागा स्वच्छ करून तिथे सडा टाकून मधोमध एरंडाचे छोटे झाड लावून बाजूने गोवऱ्या व लाकडे गोलाकार रचले जातात. महाराष्ट्रात होळी दिवशी केला जाणारा बेत म्हणजे पुरणपोळी, कटाची आमटी, मसाले भात असा असतो. संध्याकाळी सुवासिनी होळीची पूजा करतात. होळी पूजनानंतर होळीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात. होळीला नारळ अर्पण करतात व होळीभोवती सर्वजण प्रदक्षिणा मारतात. आपल्यामधील वाईट गुण दोष होळीमध्ये नष्ट होऊन आपल्यामध्ये चांगले सात्विक गुण यावेत अशी होळीला प्रार्थना करतात. शेतकरी वर्गात होळी हा सण मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. शेतात आलेले नवीन पीक अग्निदेवतेला अर्पण केले जाते. होळीच्या दुसऱ्या दिवशी येणारा सण म्हणजे धुलिवंदन. या दिवशी आपसातील मतभेद विसरून सर्वजण एकत्र येतात व रंगांची उधळण करतात. होळीच्या दिवशी आपणही आपल्या मनातील वाईट विचार, राग, द्वेष यांना होळीमध्ये दहन करूया व आपले मन निर्मळ करूया. काही ठिकाणी मोठमोठे झाडांचे ओंडके केवळ दिखाव्यासाठी जाळले जातात. असे न करता पर्यावरणाचे रक्षण करण्याकडे व जास्तीत जास्त झाडे लावण्यावर भर द्यावा. आपणा सर्वांना होळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
वाईट विचार होळी सोडा, वाईट विचार मनातले होळी सोडून टाका बर का. आणि चांगले विचार काहीतरी होळीत काहीतरी मा मागणं मागा होळीला.
रस्ता देऊ नका ए देवा, गाडीवाले येते ती. या मग, या माऊली या. आता आमच्या पेनच्या काकी आल्या ते आणि नैवेद्य दाखवायला होळीला. कॉमेंट्री काय येतात ते सणच देवाचा आहे, त्याच्यात काय कॉमेंट्री करायची.
ही कसली छोटी होळी आहे का?
हा छोटी होळी बनवली. आयला नेहा पण लगा, नेहा पण आमची बघा होळीच्या तिकडे कसं निवदासाठी आलेली नेहा आमची निवद गोळा करायला. होळीच्या भोवती ठेवलेले सर्व निवद गोळा करून आमच्या इकडे लहान लहान लेकरं खात असतात निवद गोळा करून. होळीचा शूट करायचा चाललाय. जर हा मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरिमाऊली.